हा, बोला बोला साहेब.
हा, बोला.
हा, बोला. आज मंथन शिबिरासंदर्भात.
तर आज ब- काल आणि आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आज या ठिकाणी एक विचार मंथन शिबिर आयोजित करण्यात आलं होतं आणि महाराष्ट्रातले जे दहा बारा जे साहित्यिक विचारवंत आहेत त्या सर्वांना त्यामध्ये बोलावण्यात आलं होतं आणि रिपब्लिकन पक्षाला एक व्यापक बैठक देण्यासाठी, रिपब्लिकन पक्ष बाबासाहेबांच्या खुल्या पत्रात उभा करण्यासाठी आणि या ठिकाणी शेतकरी आहेत, शेतमजूर आहेत, कामगार आहेत, दलित आहेत, आदिवासी आहेत, ओबीसी आहेत, अल्पसंख्याक आहेत, मराठा समाज आहे, ओबीसी समाज आहे, अशा सर्व समाजासाठी न्याय देण्याचं काम रिपब्लिकन पार्टीने करावं आणि रिपब्लिकन पक्ष एका व्यापक बैठकीवर उभा करावा अशा पद्धतीची चर्चा कालच्या बैठकीत झालेली आहे. आणि अनेक जे महाराष्ट्रातले आणि देशातले प्रश्न आहेत त्याच्यावर सुद्धा प्रकाश टाकण्याचा प्रयत्न झालेला आहे. अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा झालेली आहे. त्याच्यामध्ये प्रायव्हेट सेक्टरमध्ये आरक्षण मिळालं पाहिजे आणि त्यासाठी पंधरा ऑक्टोबरला महाराष्ट्रभर आणि देशभर आंदोलन जे आहे ते आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानंतर भूमिहीनांना पाच एकर जमीन देण्याचा कार्यक्रम राज्य शासनाने राबवावा आणि गावातला कुठल्याही जातीचा भूमिहीन असो त्याला जमीन द्यावी ॲग्रिकल्चरसाठी, अशा पद्धतीची ठराव संमत करण्यात आलेला आहे. त्यानंतर महिलांना जसं आरक्षण नोकऱ्यांमध्ये महिलांना आरक्षण जसं लोक लोकसभा राज्यसभेत देण्यात आलेलं आहे तसं महिलांना नोकऱ्यामध्ये तीस टक्के आरक्षण द्यावं अशी मागणी करण्यात आलेली आहे. आशा वर्कर, अंगणवाडी वर्कर यांच्या मानधनामध्ये वाढ करावी, त्याच पद्धतीने मिनिमम वेजेसमध्ये वाढ करावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. आणि पालीला अभिजात भाषेचा दर्जा ते दिलेला आहे मराठी भाषेप्रमाणे, तर ज्या पद्धतीनं हिंदीचं सेंट्रल युनिव्हर्सिटी आहे, संस्कृतची सेंट्रल युनिव्हर्सिटी आहे, तशी पाली भाषेची एक सेंट्रल युनिव्हर्सिटी करावी अशा पद्धतीचा ठराव संमत करण्यात आलेला आहे. समाजकार्य महाविद्यालय महाराष्ट्रामध्ये अनेक आहे, तर त्या समाजकार्य महाविद्यालयांना एकत्रित आणण्यासाठी एक समाजकार्य युनिव्हर्सिटी जी आहे एक विद्यापीठ स्थापन करावं. त्याचबरोबर विना अनुदान तत्वावर मान्यता न देता शाळा महाविद्यालयांना विद्यालयांना अनुदान तत्वावर मान्यता द्यावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. असे अनेक ठराव, जवळजवळ वीस ठराव संमत करण्यात आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये विनोबा भावे यांच्या नेतृत्वाखाली जशी भूमी भूदान चळवळ झाली होती.